मध्य रेल्वेवरील मेन लाईनवरील कर्जत दिशेकडे नवीन वेळापत्रकात कोणताही नवीन बदल दिसून आला नाही. मागील 14 वर्षात मध्य रेल्वेकडून एकही नवीन उपनगरीय गाडी कर्जत मार्गावर सुरू करण्यात आली नाही. प्रामुख्याने कर्जत आणि कसारा मार्गाकडे एकही नवीन लोकल वाढवण्यात आल्या नाहीत आणि त्याबद्दल वांगणी कर्जत भिवपुरी रोड भागातील रेल्वे प्रवासी संघटना यांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्याबद्दल कर्जत भिवपुरी रोड, नेरळ, वांगणी या प्रवासी संघटना यांनी मध्य रेल्वे प्रशासनाकडून नवीन लोकल सुरू करण्यात पुन्हा एकदा लाल सिग्नल कायम असल्याने जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. वांगणी रेल्वे प्रवासी संघटना सचिव संदीप शहा यांनी आम्ही आणखी किती दिवस लोकल गाड्या वाढणार म्हणून प्रवाशांना आश्वासने द्यायची, आता आपल्या मागण्यांसाठी रेल रोकोसारखी आंदोलने करावी लागतील. Bureau report, Karjat live.